आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर येथील शिवाजीनगरमधील बांधकाम साईटच्या खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, शिवाजीनगर कार्बन नाकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज मनपा विद्यालय रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खाजगी बांधकाम साईटवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात मुसळधार पावसाने मोठ्या स्वरूपात पाणी साचले होते. यामध्ये दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास 12 ते 15 वयाचे 4 ते 5 मुले खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. अंकुश किरण गाडे वय 15, राहणार शिवाजीनगर जलकुंभ व प्रणव विनोद सोनटक्के वय 15, अथर्व सुमर मार्केटकडे पठार चौक, दोघेही बालशिक्षण मंदिर जनता विद्यालय इयत्ता 9वीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. 5:30 वाजेला शाळेतून आल्यानंतर मित्रासोबत पोहायला गेले होते. 4 ते 5 जण पोहत होते. त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्याने ते बुडाले व इतर मुलांनी आरडाओरडा करून घरी जाऊन नातेवाईक यांना कळविले. 7 वाजेच्या सुमारास सातपूर अग्निशमन दलास समजले असता त्यांनी घटनास्थळी पाण्यात गळ टाकून मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, रवींद्र धिवरे यांनी जीवनरक्षक संदीप गुंबाडे व इतरांनी पाण्यात उड्या घेऊन दोन मुलांना वरती काढले. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.